नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. मित्रांनो, आज मी तुम्हाला जे काही नवीन विषय घेऊन आलेलो आहे, आजचा विषय असणार आहे लाडकी बहीण योजना. मित्रांनो, शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजनेचं जे काही आश्वासन आपल्या लोकांना दिलेलं आहे, ज्याची काही स्कीम आपल्या महाराष्ट्रामध्ये चालवली जात आहे, मित्रांनो, ही कायमची राहणार आहे का? ही स्कीम ह्या महिलांसाठी जे काही काढलेली आहे ही प्रतीत महिलांसाठी आहे का आणि ही किती दिवस राहणार आहे? आणि त्याच्यावरती शिंदे साहेब म्हणत आहेत की ह्या स्कीम बंद करण्यासाठी खूप लोक कोर्ट कचेरी करत आहेत, पण हे लोक करत आहेत याचा विषय नाही, कारण तुम्ही किती दिवस चालू ठेवणार आहेत याचा विषय आहे. तुम्ही फक्त आता चार दिवस इलेक्शन आल्याच्या नंतर आल्यामुळं ही स्कीम चालू केली, येड्या लोकांना ये लोकांना येड्यात काढून मतदान गोळा करण्यासाठी तुम्ही जर हे पंधराशे रुपये महिन्याला लोकांना देत असाल तर हे चुकीचं आहे. आपण बघू शकताय महाराष्ट्रामध्ये आणखीन किती महाराष्ट्रामध्ये जे काय अत्याचार घडत आहेत याच्यावर कुठंतरी बंदी आणण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा. महिलांसाठी काही करायचंच असेल तर यांच्यावर आत महिलांवर जे अत्याचार होतोय हे बंद करण्याचा कुठेतरी प्रयत्न करा. आपण बघू शकताय महिला नारी सुरक्षित नाही. आपण किती काही गोष्टी, किती काही बातम्या आपण आपल्या मोबाईलवरती, सोशल मीडियावरती पाहत असतो. मित्रांनो, मग तुम्हाला मग शिंदे साहेबांना एक प्रश्न मला विचारायचा आहे, तुम्ही पंधराशे रुपये देऊन लोकांना खुश करण्यापेक्षा काहीतरी चांगलं कुत्रे असा कायदा निर्माण करा. असा कायदा निर्माण केल्याच्या नंतर तो व्यक्ती परत नारीक वळून बघण्याची त्याची ताकद नाही झाली पाहिजे. मग असं जर तुम्ही काहीतरी केल्याच्या नंतर लोकांना खरंच महिलांना सुरक्षा भेटत, महिला सक्षम राहू शकतात, पुढं पण एकट्या जाऊ शकतात. कारण आता खूप अवघड झालेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत, असे नराधर पैदा आहेत की ते दिवसा आणि कधीही पण महिलांची छेड काढतात. हे चुकीचं आहे आणि याच्यावर कुठंतरी आळा घालण्यासाठी तुम्ही काम करा. सरकारने काम केलं पाहिजे. आता सरकारचा एकच दणका चालू आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये असंच राजकारण झालेलं आहे. राजकारणाविषयी लोकांना काही कळतच नाही आणि राजकारण आपलेच लोक करतात, गोरगरीबच लोक करतात. हे लोक फक्त आपल्याला भडकून देतात आणि आपण त्यांचं एकूणाराचे आपण आपले डोके फोडतो, हे ध्यानात ठेवा. कारण आता जातीवादी राजकारण पेटून दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, हे चुकीचं आहे. जातीवादी महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण केलेलं आहे हे चुकीचं आहे.
याला कुठंतरी आळा घातला पाहिजे. कुठंतरी सगळ्यांनी एका बसून तर सरकारनी ह्याच्यावरती सरकारची काही हे नाही, आता जवळ आलेल्याचं काम फायदा घेण्याचं काम हे लोक करत आहात. आणि ह्याच्यावर जर तुम्हाला काही दोन गोष्टी चांगल्या वाटत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.